अशी टम्म फुगलेल्या बटाट्याची भजी बनवायची आहे, पण तुम्हाला जमत नाही तर ही रेसिपी पूर्ण पहा. मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. बघू शकता भजी, बटाट्याची भजी बनवताना ती टम्म फुगत नाही, तेलकट होते, तेल जास्त शोषून घेते आणि लगेचच नरम पडते, अशी फुललेली राहत नाही. तर त्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो करून जर तुम्ही बटाटा भजी बनवलात ना तर अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषत नाही आणि अशी टम्म फुगलेली होते आणि एकदम कुरकुरीत होते. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, अजिबात तेलकट होत नाही ही भजी आहे. तर यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर इथे मी घेतलेले आहे 2 मध्यम आकाराचे बटाटे, साले काढून अशी ना त्याचे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. याला पाण्यामध्ये असंच ठेवायचं म्हणजे काय होतं, काळे बटाटे जे आहेत पडणार नाहीत आणि जास्त जाडही कट करायचे नाही, पातळच कट करायचे, एकदमही पातळ नाही आणि एकदम जाड नाही, असे मध्यम हे बटाटे आपण स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घरातले एखादी एक वाटी घ्यायची, नॉर्मली आपण जी आमटीसाठी वगैरे वाटी घेतो ना, ती ह्या मापाची सगळ्यांच्या घरी असते. त्या वाटीने आपण इथे घेणार आहोत 2 कप बेसन. तर 1 कप बटाट्यासाठी, एका बटाट्यासाठी 1 कप बेसन असं घेतलेलं आहे. तर इथे 2 कप बेसन मी घेतलेलं आहे आणि यामध्ये घालणार आहोत पाव चमच्यापेक्षाही कमी हळद. हळद जास्त वापरायची नाही, हळद थोडीशी घातली ना का भजीला कलर खूप छान येतो, त्यामुळे जास्तही घालायची नाही, थोडीशी घालायची. त्यानंतर आपली भजी जी आहे एकदम टम्म फुगलेली व्हावी, तेलकट होऊ नये आणि जास्त वेळ कुरकुरीत अशी टम्म फुगलेली राहावी, त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 2 चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर घालून बघा खूप छान भजी होते. आता कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. आता यामध्ये अजून आपण मीठ घातलेलं नाही आहे, मीठ आपण नंतर घालणार आहोत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून आपल्याला चांगलं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याचं प्रमाणही मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे भजीचं बॅटर जे आहे पातळ होणार नाही. तर ज्या कपाने आपण बेसन घेतलं होतं त्याच कपाने आपण 1 कप आधी पाणी घेतलेलं आहे, थोडं अर्धं पाणी घातलेलं आहे. चांगलं भजीचं पीठ जे आहे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. जर जास्त पाणी घातलं तर काय होतं, गुठळ्या यामधल्या मोडणार नाही, व्यवस्थित फेटता येणार नाही. त्यामुळे आधी थोडंसं पाणी घालून भिजून घेतलं आणि आता जे उरलेलं पाणी होतं एका कपामधलं तेही घातलेलं आहे. आता हे आपल्याला पीठ ना चांगलं 5 मिनटं फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं फेटाल ना तेवढीच भजी ना मस्त अशी टम्म फुगलेली होते आणि तेलकट होत नाही, जास्त वेळ अशी कुरकुरीत राहते, टम्म फुगलेली राहते. त्यामुळे या ज्या मी टिप्स सांगते त्या नक्की फॉलो करा. तर बघू शकता चांगलं पीठ फेटून घेतलेलं, मस्त असं पीठ फेटलं गेलं ना की असं एकदम स्मूथ होतं. बघू शकता कसं पडतंय, रिबीन अशी पडते ना, तसं आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता हे जास्त पातळ केलेलं नाही आहे, मी 1 कपच पीठ घातलेला, पाणी घातलेलं आणि याला आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊया. तोपर्यंत मी कढईमध्ये आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण यामध्ये काही साहित्य ॲड करणार आहोत. तर आता हे पीठ बघू शकता मस्त मिक्स झालेलं आहे, चांगलं सेटही झाले आहे. परत एक मिनिटभर आपण फेटून घेऊया. फेटणं खूप गरजेचं आहे, जेवढं चांगलं फेटाल तेवढं पीठ हलकं फुलकं होतं. आता यामध्ये आपण घालणार आहोत काही अर्धा चमचा चिली फ्लेक्स, कारण आपण यामध्ये लाल मिरची पावडर वापरणार नाही आहोत, त्यामुळे चिली फ्लेक्स वापरते मी. नसेल तर मग ते मी हिरवी मिरची घेतली आहे, ती तुम्ही डबल घेऊ शकता. एक हिरवी मिरची एकदम बारीक बारीक कट करून घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही 2 हिरव्या मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालते, चवीनुसार घालूया मीठ यामध्ये. आता ना आपली भजी चांगली टम्म फुगलेली, आतून खुसखुशीत अशी कुरकुरीत व्हावी यासाठी इथे मी घालते अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडरमुळे काय होतं माहिती आहे, जी भजी आपली आहे ना ती तेलकट होत नाही, टम्म फुगलेली होते. जसं केकसाठी बेकिंग पावडर वापरली जाते, केक असं एकदम स्पॉन्जी होतो तशी आपली भजी होते आणि तेलकट होत नाही. बेकिंग सोडा जर वापरलात ना तर भजी तेल शोषून घेतं सोडा आणि मग भजी तेलकट होते, त्यामुळे इथे बेकिंग पावडर वापरलेला आहे. त्यानंतर इथे ना हे पीठ थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्याचमुळे मी इथे पाव कप एवढं पाणी अजून घातलेलं आहे, म्हणजे टोटल आपण 1.25 कप पाणी वापरलेलं आहे, ज्या कपाने आपण पीठ मापून घेतलं होतं. तर जास्त पातळही करायचं नाही हे पीठ आपल्याला, नाहीतर काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा तेलामध्ये भजी सोडतो ना तेव्हा साईडला बघू शकता तुम्ही चुरा चुरा जास्त निघतो, त्यामुळे आपण हे घट्ट असं भिजून घेतलेलं आहे थोडं. त्यानंतर एक बटाट्याची एक एक स्लाइस ठेवायची घ्यायची आणि हे पिठामध्ये चांगली घोळून आपण गरम गरम तेलामध्ये भजी तळायला ठेवूया. तेल चांगलं गरम पाहिजे. आता तेल बघा मस्त कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण ही भजी एक एक सोडूया आणि एका वेळेस जास्तही सोडू नका, त्यांना चांगलं फुलायला जागा मिळाली पाहिजे. त्यामुळे 10 एक भज्या तेलामध्ये सोडा किंवा कढई मोठी असेल तर त्या हिशोबाने तुम्ही तेल भजी एक एक सोडा. व्यवस्थित त्यांना फुलू द्या, अजिबात हात लावू नका. बघा भजी एका साईडने हलकी फुलत चाललेली आहे, पलटून आपण दुसऱ्या साईडने तळून घेऊया. जशी जशी ही तळली जाईल ना तसं तशी भजी आपोआप छान अशी फुगत जाते, टम्म फुगलेली होते आणि कुरकुरीत होते. आणि बघू शकता तुम्ही अजिबात मग तेलकट होत नाही. तर त्यामुळे मी ज्या टिप्स सांगते ना त्या फॉलो करून तुम्ही जर भजी बनवलात तर मस्त कुरकुरीत अशी भजी होते. तर बघू शकता भजी कशी आपली टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. असेच आपण ह्या भज्या आपण तळून घेणार आहोत. कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आपल्याला, लक्षात ठेवा. आणि गॅस मध्यमवरती ठेवायचे, नाहीतर काय होईल, बाहेरून तर मग पीठ जे आहे तळलं जाईल पण आतून बटाटा कच्चा राहील. त्यामुळे आपल्याला याला चांगलं फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि बटाटाही आतला फ्राय झाला पाहिजे, कच्चापणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे आणि शिजला पाहिजे. त्यासाठी आता ही भजी बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि छान दिसते, दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढी चविष्ट अशी आपली ही भजी झालेली आहे तयार.
भजी आपल्याला एकदम जास्त गडद लाल कलर होईपर्यंत तळायची नसते. तर बघा कलर हलका हलका चेंज झालेला आहे पिठाचा आणि भजी ही आतूनही बटाटा तळला गेलेला आहे, इतपत आपल्याला ही तळून घ्यायची असते. तर बघा मस्त कलर हलका हलका चेंज झालेला आहे, बस जास्त गडद कलर करायचा नाही. तर ही भजी आपली तयार झालेली आहे, आपण आता काढून घेऊया. ही गरमागरम कुरकुरीत अशी बटाटा भजी नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तरी बघा बटाटा भजी आपली झाली आहे तयार. बघू शकता की त्याचे टम्म फुगलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाही. बघू शकता जास्त वेळ झाला तरी अशा टम्म फुगलेल्या राहतात. तर ज्या मी टिप्स सांगितलेल्या त्या फॉलो करून नक्की बनवून पहा भजी, तुम्हालाही खूप आवडेल आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम कुरकुरीत अशी ही बटाटा भजी, भजी पाव म्हणूनही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते आणि अजिबात तेलकट होत नाही.